नमस्कार, मी दीपक चंदे, पत्रकार. सर्वांचं मशाल न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे. भास्तई हे शहापूर तालुक्यातील गाव असून तिथे एक तरुणाचा MSCBची वायर पडून त्याच्यावर अंगावर पडून त्याचा मृत्यू, दुर्दैव मृत्यू झालेला आहे. तर त्याचे सर्व नातेवाईक आणि ते गावकरी इथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये इथे बसलेले आहेत. ते या सर्व नागरिकांना माननीय तहसीलदार तसेच इथले PI साहेब तसेच माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनीही त्यांची मनधरणी व त्यांना त्यांचं सर्व सांत्वन करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते मृतदेह घेण्याच्या कुठल्याही तयारीत नसून आपण त्यांची आता त्यांची भावांची प्रतिक्रिया घेऊया. आपण आता आपण काय सांगाल?
माझा भाऊ गेलेला आहे MSCBच्या भोंगळ कारभारामुळे. अभियंता याला जबाबदार आहे, अभियंता, उपअभियंता व MSCBचे सर्व कर्मचारी यांच्या निष्काळजीपणामुळे माझ्या भावाचा मृत्यू झालेला आहे.
आपण आता मृत्यू आपल्याला आता तहसीलदार साहेबांनी पण इथल्या शहापूर PIनी आणि वाशिम PIनी पण आपल्याला इथे विनंती केलेली आहे का आपण दशविधी क्रियासाठी मृतदेह ताब्यात घ्यावा. आपण ही विनंती आपण मान्य का नाही करत?
कारण ते त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला तयारच नाहीये. अकस्मात मृत्यू असं दाखवतायत. हे सर्व MSCBची भोंगळ कारभार आहे.
आपण आता सर्वजण पाहू शकता, माननीय पोलीस आपले PI साहेबांनी, माननीय तहसीलदारांनी, माजी आमदारांनी सुद्धा त्यांना विनंती करून सुद्धा इथले जे त्यांचे नातेवाईक आहेत ते काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. त्यांची मुख्य मागणी अशी आहे की MSCBचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही. News reporter Deepak Chande, Mashal news network. बस बस बंद करा.